हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिलीला सर्वांना नमस्कार. आपण आदल्या दिवशी संक्रांतीच्या म्हणजे भोगीच्या दिवशी अशा प्रकारे तयारी करून ठेवतो. सुगड आणून ते स्वच्छ धुतो. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये हे सर्व जे साहित्य दाखवते ना मी तुम्हाला, हे सर्व त्याच्यामध्ये भरून ठेवतो आदल्या दिवशी. आदल्या दिवशी सर्व साहित्य भरून त्याच्यामध्ये भरून झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ते घ्यायचं आणि देवाला ओवसाला जायचं अशा पद्धतीने. नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्व मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, अशा प्रकारे आपण सुगड म्हणतात ह्याला, सुगड आणतो. हे सुगड बघा, हे माझे 5, सुनबाईचे 5, तुळशीचे 5 आणि हे माझी सासू सवाशीन एक्सपायर झालेत, वारले, त्यांचे 5, असे मिळून 4 सुगड आहेत हे. त्याच्यामध्ये हे ढाळा, पेरू, गाजर, शेंगा, बोरं, तीळ, ऊस आणि हे ज्वारीचे कणीस आणि हे गव्याचं लोंब्या. हे अशा प्रकारे सर्व एकत्र करायचं आणि ह्याच्यामध्ये आज संध्याकाळी भरून ठेवायचं आणि उद्या संक्रांत आहे, वौसाला जायचं. त्याच्यामध्ये हे 4 छोटे आहेत ना, ते देवाजवळ ठेवायचं आणि इथं एक मोठा घेतला आहे मी, हे एक मोठा आहे, हो का, हे मोठा आहे. हा मोठा एक घेऊन ताटामध्ये घेऊन मंदिरात जायचं. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात, देवीच्या मंदिरात जाऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे हे संक्रांतीचं वाण म्हणतात ह्याला, वौसा वाण. हे सुगड, हे बघा सुगड आहे. आणि अशा प्रकारे सर्व साहित्य एकत्र करून आपण वाण तयार करतो.
एवढेच पॅन्ट पप्पा.
इथं उभा आहे. इथं उभा आहे. हा, इथं उभा आहे. इथं उभा आहे. बघा, इकडे बघ, चिमणी आली, चिमणी. हे बघ, कावळा आला. इकडे, इकडे. इकडे आहे बघ. चिमणी बघ आली. काय? कपडे घातले. काय? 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 काय?
बस.